श्रीगोंदा तालुक्याचे भूमिपुत्र मेजर Ashok namdev satav नाईक यांचा दिल्ली इथं AMC base hospital इथं कार्यरत असताना शनिवार दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी देशसेवेचे कर्तव्य बजावत असताना शहीद झाले होते. त्यांचा अंत्यविधी शासकीय इतमामात 19 ऑगस्ट 2024 रोजी 1च्या सुमारास अरणगाव दुमाला सातववाडी इथं अंत्यसंस्कार पार पडला. शहीद मेजर Ashok namdev satav हे भारतीय सैन्य दलामध्ये आर्मी मेडिकल कोर रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. आतापर्यंत त्यांनी जम्मू काश्मीर, उधमपूर, दिल्ली, आसाम इत्यादी ठिकाणी तब्बल 20 वर्ष देश सेवा केली होती. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 6 वर्षाची एक मुलगी, एक भाऊ, 2 बहीण, 2 चुलते, चुलत भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांचे वडील व भाऊ हे सुद्धा माजी सैनिक आहेत. शहीद मेजर Ashok satav हे ढवळगावचे सामाजिक कार्यकर्ते नामदेव ढवळे यांचे जावई होते. त्यांच्या जाण्याने आरणगाव दुमालासह पंचक्रोशीमध्ये दुःखाचा शोकसागर पसरलाय. त्यांच्या अंत्यविधीसाठी श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड, शिरूर तालुक्यासह पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येने त्रिदल आजी माजी सैनिक संघटना उपस्थित होत्या. शहीद मेजर Ashok satav यांना मानवंदना देण्यासाठी अहमदनगर येथील महाराष्ट्र पोलीस दलातील पथक व अहमदनगर येथील MIC&S येथील पथक नाईक सुभेदार राजाशेखर यांच्या नेतृत्वाखाली बंदुकीच्या फेरी झाडत मानवंदना देण्यात आली. यावेळी श्रीगोंदा तालुक्याचे आमदार बबनराव पाचपुते, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार, माजी आमदार राहुल जगताप, श्रीनिवास नाईक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे, महाराष्ट्र राज्य त्रिदल आजी माजी सैनिक संघटना तसेच ग्रामस्थ व अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भरपूर पकड एक लाख भर पकड पेश कर भर निर्भर पेश कर भर निर्भर पेश कर भर खाली कर.